साहेबांना भेटले आणि तिथून मग हा चक्र सुरू झाला आणि ते आपण त्याची स्थापना केली, सगळं आपण त्याच्यामध्ये एंटर केलं, सुरुवात केली. करताच कोविड आला आणि इतकं भरारीनं आपण पुढं नाही जाऊ शकलो. पण भविष्यात प्रयत्न असणार आहे की जास्तीत जास्त चांगली दर्जेदार नाटकं आणावीत आणि पुन्हा एकदा तसाच रसिक वर्ग त्या नाटकांमध्ये, म्हणजे तरुण पिढी जर आपण पाहिली तर नेटफ्लिक्सच्या जमान्यामध्ये आता नाटकाला फारसं हे राहिलं नाही, पण ते परत कसं आणता येईल किंवा ते टिकवून तरी ॲटलिस्ट ठेवता येईल या दृष्टिकोनातून असे कार्यक्रम आणि शासनसुद्धा त्याच्यामध्ये चांगला, म्हणजे शासनाचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे की इतका चांगला सपोर्ट म्हणजे या विभागाला ते देत आहेत, तर त्यांचं अभिनंदन करून मी आपल्याला ही माहिती सांगते. दिनांक चौदा जानेवारी ते वीस जानेवारी या कालावधीमध्ये ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक संजय हळदीकर यांचे बालनाट्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर त्यात सुद्धा आम्हाला चांगलं ह्याची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त बालकलाकारांना याच्यामध्ये मदत होईल. दिनांक एकवीस जानेवारी ते तेवीस जानेवारी याच्यामध्ये विभागीय जाजर जागर कार्यक्रमातील सहभागी संघाचे संगीत तालीम होईल. दिनांक चोवीस जानेवारी रोजी बालनाट्य एकांकिका एकपात्री, पखवाज, जुगलबंदी, नाट्यपद, नाट्यप्रवेश याचे सादरीकरण होईल. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी कलाकार रजनी मराठी जल्लोष हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दिनांक सव्वीस जानेवारी रोजी अभिनेते प्रशांत दामले आणि अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचा सारखं काहीतरी होतंय या नाटकाचा प्रयोगाचे आयोजन केलेले आहे. आणि एकूण पंधरा दिवस नाट्य महोत्सव राहील. दिनांक चौदा ते एकोणतीस जानेवारी.
सव्वीस.
सव्वीस.
हां, एकोणतीस तिथला इन्क्लूड केला आहे, बरोबर, सोलापूरचा.
सोलापूर आपल्याकडे सव्वीस
सव्वीस. आपले कार्यक्रम सुरू होते ऑनलाईन सगळे.
सॉरी
हे
बाकीचे कार्यक्रम.
केलं होतं, त्याच्यामध्ये अजय सरांची एक एकांकिका ते करतायत, नाट्य परिषदेची एक एकांकिका बसवली आहे. परत आपला तिथला एक ग्रुप आहे डॉक्टर दहिंजेंचा, त्यांची एक एकांकिका येते.
हम्म. हम्म.
म्हणजे चार एकांकिका आपण करणार आहे आणि पाच बालनाट्य करणार आहे.
पाच एकपात्री नाट्य
हा,
हां, एक पात्री पण आहे.
आणि तीन नाट्य संगीतपद.
एक कलाकार रजनी जे आहे तो मुंबईचा ॲक्च्युली कार्यक्रम आहे, ते तिकडून येणार आहे.
मुंबई.
हां, आणि आपलं जे असेल ते चोवीस जानेवारीला असणार आहे.
हम्म.
प्रवेश कसं विनामूल्य का?
विनामूल्य.
सगळ्यांना विनामूल्य.
फक्त निमंत्रित प्रवेशिका राहतील त्याला. विनामूल्यच आहे सगळं, पण निमंत्रित स्मृती भवनची
पासेस.
कार्यशाळा कार्यशाळेला फी नाही.
कॅपॅसिटी. हां, कार्यशाळेला फी आहे, कार्यशाळेला फी आहे मुलांच्या.
कार्यशाळेला फी आहे.
का संख्या वाढली म्हणजे त्या एकट्या दिग्दर्शकाला हँडल करणं अवघड होईल ते मोफत ठेवल्यावर. नाममात्र फी घेतोय आपण त्याला कार्यशाळेला.
उद्या करू द्या.
हा, यात एक आहे की कार्यशाळेत लहान मुलांबरोबर मार्गदर्शक शिक्षकांची पण कार्यशाळा घेतोय. म्हणजे ज्यांची इच्छा आहे की
शिक्षण
हा, सायमल्टेनियसली दोन्ही पण.
बाबा मला नाटक बसवायचंय किंवा काय वेगळं काहीतरी बसवायचंय, त्यांची ती त्यात असेल ती कार्यशाळा.
जसं आपले शाळेतले जे कार्यक्रम होतात ते बसवणारे आपले शिक्षकच असतात.
शिक्षक आहेत त्यांना ते फायदा होणार.
हा, त्यांना ते फायदा होईल.